शेतकऱ्यांना अल्प मदत दिल्यामुळे शासनाचा दिवाळीच्या दिवशी चटणी भाकर खाऊन निषेध. जळगाव जामोद मराठा दर्शन न्यूज. शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेला नुकसान भरपाईसाठी हेक्टरी अठरा हजार रुपये जाहीर करून शेतकऱ्यांना मात्र अन दिवाळीच्या पूर्वी हेक्टरी सहा हजार मदत देऊन शेतकऱ्यांची घोर निराशा केली. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी हे अंधारात गेली. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट प्रसन्नजीत पाटील यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तहसील समोर चटणी भाकर खाऊन शेकडो कार्यकर्त्यासह शासनाचा व भाजपा सरकार निषेध करून काळी दिवाळी साजरी केली.
अरे या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या भाजप सरकारचं करायचं काय? असा कसा देत नाही, असा कसा देत नाही? अरे या तिघाडी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी.
राज्यामध्ये जे संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर, शेतमजुरावर, ते प्रचंड मोठं आहे. कधी भरून न येणारं नुकसान लोकांचं झालेलं आहे, शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि कल्याणकारी राज्य म्हणून फडणवीस साहेबांनी जेव्हा मदत जाहीर केली तेव्हा जाहीर केलं त्यांनी अठरा हजार रुपये हेक्टरी आणि आठ हजार रुपये प्रति एकरी आम्ही मदत देऊ असं त्यांनी जाहीर केलं होतं. म्हणजे त्यावेळेला जी मदत जाहीर केली, आज जे खात्यात जमा झालेले पैसे आहेत ते फक्त दोन हजार रुपये एकरी जमा झालेले आहेत. म्हणजे एका गुंठ्याला पन्नास रुपये, एकरी वीस हजार रुपये हा किमान लागवडीचा खर्च असताना पाचशे रुपये गुंठा हा लागवडीचा खर्च येतो आणि पन्नास रुपये गुंठ्यानं आम्हाला मदत देऊन राहिलेले आहेत. या सरकारचा करावा तेवढा निषेध कमी होणार आहे. हे अतिशय अंबानी आणि अडाणीला, व्यापाऱ्यांना, मोठ्या उद्योगपतींना त्यांना पोचणारं सरकार आहे. त्यांना एक रुपये मध्ये एकरामध्ये जमीन देणार सरकार, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं सरकार, याचा निषेध करण्यासाठी आज आमचे बांधव त्या ठिकाणी दिवाळी साजरी करू शकत नाही आहेत. तर आम्ही देखील आमच्या पण तोंडात कोडा गोड घास जाणार नाही. पण आज जळगाव जामोद तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आम्ही देखील गोडधोड न खाता या ठिकाणी ठेचा भाकरचं आंदोलन या ठिकाणी करतोय. आणि हे करून या सरकारला आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही शेतकऱ्याच्या जास्त अंत पाहू नका. हा तरुण शेतकरी भविष्यात जर उद्रेकाला बाहेर आला, रस्त्यावर आला, तुम्हाला पडता भुई सोड थोडी राहणार आहे. जे नेपाळमध्ये घडलं, इतर देशामध्ये घडलं, ते भारतात घडणार घडलं नाही पाहिजे याची खबरदारी घ्या.
अन्यथा तुमच्यामुळे इतक्या वर्षाची जी या देशाची जी घडी तयार झालेली आहे ती विस्कटायला वेळ लागणार नाही. म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो, सांगू इच्छितो, बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे जर तुम्ही असाल या ठिकाणी कल्याणकारी राज्य म्हणून तुम्ही शेतकऱ्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. खोट्या गोष्टी करू नका, केल्यास त्याचा परिणाम तुम्हाला भोगून दिल्याशिवाय राहणार नाही.